नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar शहरातील मार्केट यार्ड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळ्याचा कार्यक्रम 10 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते व प्रमुख RPI नेत्यांच्या उपस्थितीत थाटात होणार आहे. परंतु नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचे वडील व माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती खालावल्यानं या पुतळा अनावरण कार्यक्रमास तात्पुरती स्थगिती देण्यात यावी अशी मागणी बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीनं मनपा उपायुक्त यांना पत्र देण्यात आले. तसेच माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी आंबेडकरी चळवळीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या स्थापनेपासून कायम पूर्णाकृती पुतळा होईपर्यंत बहुमोल सहकार्य व योगदान दिलेले आहे. त्यांच्या या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जगताप परिवाराच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीने घेतला असून पुतळा समिती पुढील महिन्यात पुन्हा एकदा सर्व राष्ट्रीय नेत्यांच्या व गायकांच्या तारखा घेऊन पुतळा अनावरण कार्यक्रमाची तारीख जाहीर करतील असं सर्वानुमते निर्णय घेण्यात आला व माजी आमदार अरुणकाका जगताप यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी मनपाचे जल अभियंता परिमल निकम, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, अजय साळवे, संजय कांबळे, सुनील शिंदे, सुनील क्षेत्रे, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, योगेश साठे, प्राध्यापक जयंत गायकवाड, संजय जगताप, अशोक खंडागळे, महेश भोसले, नितीन कसबेकर आदींसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेमध्ये जो होऊ घातलेला 10 तारखेला, 10 एप्रिलला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा जो भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केलेला होता तो आम्हाला मोठ्या प्रमाणात करायचा होता, परंतु आता 2 दिवसापूर्वी अशी दुर्घटना घडली की ते संग्राम भैया जगताप ज्यांनी कायम आंबेडकर चळवळीच्या मागे उभं राहून पूर्णाकृती पुतळा असेल, बाकी बौद्ध विहार असतील, समाजासाठी कायम त्यांचं योगदान आहे. त्यांचे वडील अरुण काका जगताप यांची तब्येत खालावली व ते पुण्यामध्ये ॲडमिट आहे. तर आम्ही समाजाच्या वतीने, समितीच्या वतीने असा निर्णय घेतला की आपण पण त्यांच्या दुःखात सहभागी होऊया व जो हो घातलेला कार्यक्रम आहे तो आपण पुढे ढकलूया. जेव्हा त्यांची प्रकृती बरी होईल त्यानंतर आपण तो कार्यक्रम घेणार आहोत, असं सर्व समितीच्या वतीने, समाजाच्या वतीने मी इथे सांगतो व त्यांच्या आरोग्यासाठी पण इथं आपल्या बौद्ध पद्धतीने प्रार्थना केलेली आहे, वंदना घेतलेली आहे.
आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती आणि आंबेडकरी समाजाची बैठक झाली. येत्या म्हणजे जे आपल्या शहराचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार संग्राम भाई जगताप यांचे वडील आणि माजी आमदार की ज्यांनी खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक ज्या ठिकाणी टिळक रोडला आहे ते त्यांच्या हस्ते त्यावेळेस त्यांच्या प्रयत्नातून पूर्ण आलं असतं. आणि एक आंबेडकरी चळवळीची बौद्ध समाजाची एक भावना म्हणून त्यांच्या प्रती असलेली आमची प्रामाणिक भावना म्हणून आम्ही हा जो पुतळ्याचा जो पूर्णाकृती पुतळ्याचा येणारा 10 तारखेचा जो कार्यक्रम होता तो सर्व आंबेडकरी समाजाने एकत्रित येऊन असा निर्णय घेतला की आम्ही हा बौद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला किंवा त्या महिन्यामध्ये हा जो पूर्णाकृती पुतळ्याचा कार्यक्रम असाच भव्य दिव्य थाटामाटामध्ये साजरा केला जाणार आहे. काकांची तब्येत ज्यावेळेस बरी होईल आणि त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल म्हणून आम्ही आज बौद्ध धम्माच्या वतीने संजयजी कांबळे साहेब व सगळ्यांनी आम्ही त्यांच्या प्रकृतीसाठी आज सुधारण्यासाठी भगवानच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्यांच्या याच्यामध्ये ज्यावेळेस सुधारणा होईल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम हे भव्य दिव्य आणि असं मोठ्या स्वरूपामध्ये जसं ठरल्याप्रमाणे केलं जाईल अशी आंबेडकरी समाजाने एकमुखाने मागणी केलेली आहे. त्यामुळे कुणी संभ्रम निर्माण करू नका आणि कसलेही मतभेद ठेवू नका. सगळ्यांनी मतभेद गटतट बाजूला ठेवून की एक सामाजिक भावना जगताप परिवाराशी असलेली सामाजिक भावना आम्ही जपून आंबेडकरी बौद्ध समाजाने हा निर्णय घेतलेला आहे. जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन येत्या 10 तारखेला आयोजित केलं होतं, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचे वडील माननीय माजी आमदार अरुणकाका जगताप यांची तब्येत अत्यंत चिंताजनक आहे आणि बौद्ध समाज कायमस्वरूपी त्यांच्यासोबत राहिलेला आहे. एक पूर्णाबंध, एक नातेसंबंध असल्यामुळं की सदर्व आज ते दुःखाच्या वाटेवर आहेत आणि सदर्व त्यांना साथ देणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही समाजाच्या वतीनं एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. त्यांची प्रकृती चांगली व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं महापरित्रण पाठ सुद्धा घेणार आहोत की त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, ते लवकर बरे व्हावे आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्या पूर्णाकृती पुतळ्याचं भव्य असं उद्घाटन लवकरच समितीच्या वतीनं, समाजाच्या वतीनं हे होणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी ही जी तारीख आहे ती पुढच्या सत्रामध्ये घेतलेली आहे, ते आम्ही तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी कळवणार आहोत. तरी आम्ही अरुण काका जगताप यांच्यासाठी लवकरच महापरित्रण पाठ बौद्ध धम्माच्या वतीनं आम्ही घेणार आहोत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.